आणि जेव्हापासून मी इकडे पार्कसाईडमध्ये आलो, मला नेहमीच सगळ्या मेंबर्सनी खूप चांगलं welcome केलं आणि मला एकदम घरसारखं वाटलं. सो त्याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. मला एवढं बोलवलं इकडे, मान दिला, एवढा मोठा मान दिला फ्लॅग होस्टिंगचा. आणि इन जनरल जेव्हा पण मी टुर्नामेंटवरून येतो किंवा घरी असतो, सगळ्यांनी मला पार्कसाईड मेंबर्सनी एकदम असं फॅमिलीसारखं ठेवलं आहे. सो मी त्याच्यासाठी खूप आभारी आहे. आणि आत्ता तुम्ही जसं म्हटले, माझी टुर्नामेंट आहेच ती 21 ऑगस्टला इंडियाचे मॅचेस आहेत आणि माझा तोच प्रयत्न आहे की टीमला एक मेडल मिळावं आणि परत इंडियाचं नाव अजून गाजवावं. Thank you.
Santosh sir, तुम्ही बोलला थोडंसं. विनीत विषयी बोला.
आम्ही ज्यावेळेस इथे आलो, विदितनी सरांनी सांगितलं तसं की सुरुवातीला एस बिल्डिंगमध्ये राहत होतो. अचानकपणे सरप्राईज आम्हाला एकदम आमचा सत्कार करण्यात आला. आम्हाला कल्पना पण होती. तोपर्यंत तर मी क्लिनिकमध्ये होतो. 8:30 वाजता, 9 वाजता इथं सत्काराचा कार्यक्रम झाला. त्याच वेळेस वाटलं की पार्कसाईड सोसायटी जी आहे ती एकदम कुटुंबासारखं, आम्ही एकदमच जवळ आलो. विदितबद्दल पुष्कळ लोकांना माहीत नसेल काय आहे काय नाही. तुम्ही गुगलवर गेले त्यावेळेस मॅडम तुम्हाला सर्व समजलं. पण हा प्रवास हा इतका सोपा नव्हता. आता ही मला वाटतं की सांगण्याची वेळ नाही आहे, कारण तो त्याच्यासाठी फार वेळ लागेल सांगायला. पण फार अडथळे पार करून तिच्या फक्त जिद्दीमुळे, तुम्हाला सांगतो, एकदा तर त्याला अपेंडिक्सचा अटॅक आला होता आणि 3 दिवस आम्ही ट्रीटमेंट दिली आणि त्याला रशियाला जाण्यासाठी गाडीमध्ये बसवलं. तर पुष्कळ जण म्हणे की हिला तर एवढी टीका केली त्याच्या घरच्यांनी की म्हणजे तू कशी आई आहे, अपेंडिक्सचा त्रास झाला आणि तुम्ही रशियाला पाठवताय. म्हटलं आम्ही सर्व सोय करून दिली. पण त्यावेळेस असे भरपूर अडथळे आलेले आहेत, पण त्याच्यावर पार करून, मात करून. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आपल्या याच्यात मराठीत म्हण आहे की आपण म्हणतो की सर्व आपण सोंग करू शकतो पण पैशाचं करू शकत नाही. आणि सुरुवातीला ना पेरावं लागतं त्यावेळेस नेहमी पैसा लागत असतो. पण त्यावेळेस जिद्दीमुळे म्हणा, त्याच्या पेशन्समुळे म्हणा, देवाची कृपेमुळे म्हणा, तुमच्यासारख्या सर्वांच्या शुभेच्छेमुळे म्हणा, तो आज इंडियाचा नंबर 2 झालेला आहे आणि आज तो आपल्या इंडिया टीमचा कॅप्टन झालेला आहे. आणि ही आपल्या सर्वांसाठी फार मानाची गोष्ट आहे आणि तुमची सर्व शुभेच्छा आहेतच. तर लवकरात लवकर आता तो टॉप 25मध्ये, टॉप 20मध्ये येण्याचा प्रयत्न करील आहे आणि सर्वांच्या शुभेच्छा आहेत. बरोबर मी माझे दोन शब्द संपवतो.
Thank you sir, thank you.
आता बघा, या ठिकाणी कोविडचं संकट इतकं मोठं आहे आलेलं, तरीसुद्धा या ठिकाणी काही माणसं निस्वार्थी सेवा देत आहेत. त्याच्यामध्ये डॉक्टर, पोलीस, आरोग्य कर्मचारी, म्हणजे आपण खरं स्वतःला खूप जपतोय त्या मनाने. जेव्हा जेव्हा टीव्ही पाहतो आपण आणि ते डॉक्टर सगळे त्यांनी किट वगैरे घातलेलं असलं तरीसुद्धा, आणि बऱ्याच मुलाखती ऐकलेल्या आहेत, तर आपल्या इथे सुद्धा असे बरेच डॉक्टर्स आहेत, पोलीस आहेत. या ठिकाणी कोणी डॉक्टर आहेत का? योद्धा स्वतः डॉक्टर आहेतच संतोष म्हणून, पण अजूनही कोणी इथे उपस्थित असतील तर कृपया त्यांचं आम्ही कौतुक करण्यासाठी बोलवलं होतं.